Audio Jungle. Audio Jungle.
स्वच्छता ही सेवा कार्यक्रमांतर्गत वडगाव शाळेत स्वच्छता शपथ व स्वच्छता गीत गायनासह तज्ज्ञांचे व्याख्यान संपन्न. Gavchi Khabar Newsने घेतलेला वृत्तदाब. रायगड जिल्हा परिषदेकडून राबविला जात असलेल्या स्वच्छता ही सेवा या कार्यक्रमांतर्गत रायगड जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेकडून स्वच्छता रॅली, स्वच्छता प्रतिज्ञा, स्वच्छता गीत गायन, पथनाट्य, मानवी साखळी याद्वारे जनजागृती करण्यात आली. यावेळी आरोग्य मार्गदर्शक सौ कविता मोहन दहिफळे यांचे मार्गदर्शन आयोजित करण्यात आले. यावेळी बोलताना कविता दहिफळे यांनी स्वच्छता किती महत्त्वाची आहे हे पटवून देत असतानाच त्यांच्या आरोग्याविषयी मार्गदर्शन केले. शाळेतील विद्यार्थ्यांनी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष व सदस्य, सर्व शिक्षक, स्वयंसेविका यासह गाव स्वच्छता मोहीम राबवली. यासाठी मुख्याध्यापक सुभाष राठोड यांच्या अध्यक्षतेखाली व वैजनाथ जाधव सर उपक्रमाचे प्रमुख व श्रीमती मयुरी धायगुडे उपक्रम सहाय्यक यांनी नियोजन करून घोषवाक्ये, गीत, नाट्य इत्यादींचे आयोजन केले. गावात रॅली काढून लोकांना स्वच्छतेचे महत्त्व पटवून देण्यात आले. याप्रसंगी सुभाष राठोड मुख्याध्यापक, शाळा व्यवस्थापन सह सर्व शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never.